खूप दिवस तुम्ही ही पूजा पाहिली नाही, मिस करत असाल. मी पण मिस करत होते, कारण मी होते माझ्या परळीच्या घरी आणि परळीच्या घरचं मंदिरातली पूजा आपल्याशी शेअर करत होते. आता जवळपास आठ दहा दिवस मी मतदारसंघात होते. अनेक कार्यकर्त्यांच्या मनाला थोडं दुखवावंही लागतं, कारण आम्हाला थोडेसे निवडायचे असतात उमेदवार. अशा सगळ्या कसरतीतून यशस्वी पार पडली सगळी स्क्रुटिनी. आणि मग मी आले मुंबईला, कॅबिनेटचा दिवस असल्यामुळे. मागची कॅबिनेट बुडली होती उमेदवारांच्या सगळ्या बैठका चालू असल्यामुळे. खूप मी देवांना माझ्या मिस करते, माझ्या डॉगीजना मिस करते, माझ्या गायींना मिस करते आणि सर्वात जास्त मिस करते माझ्या आर्यमनला. पण आता मी जेव्हा गेले तो रोज फोन करायचा, मम्मी कधी येते, मम्मी कधी येते. आणि आता तो बाहेरगावी गेला आहे, माझी त्याची चुकामुक झाली. आता तो परत येईपर्यंत मला परत जायची वेळ येईल असं होतं. दुरून आपल्याला डोंगर साजरे असतात, राजकारण आपल्याला वाटतं किंवा एवढा लवाजमा आहे, सगळं आहे, पण हे आम्हाला उपभोगायलाही वेळ मिळत नसतो. दिवसभर कष्टात जातात आणि कधी आपल्या छोट्या छोट्या लेकरांना सोडून ते आजारी असताना वगैरे कमिटमेंट्स पूर्ण करायला आम्ही जात असतो. फक्त राजकारणी नाही, मला वाटतं एअर होस्टेस आहे, पायलट आहे, पोलीस अधिकारी आहेत, एस टी ड्रायव्हर्स आहेत, रेल्वेचे काम करणारे कर्मचारी आहेत. हे सगळे मी बघते की हे जर नाही एक दिवस आले तर काय होईल. आणि हे मी मंत्रालयात आहे, माझ्या सहकारी मंत्र्यांशी हसत खेळत गप्पा मारल्या. मग कॅबिनेटला गेले, तिथले व्ह्यूज नसतात. त्याच्यानंतर माझ्या ऑफिसला बसले होते. आज काही बैठका होत्या, ते काही शूटिंग केलं नाही. काही लोकं मला भेटायला आली होती, त्यांच्याविषयी समजून घेत होते. आमचे ज्येष्ठ नेते सु देसाई साहेब आले होते पत्रिका घेऊन नातवाच्या लग्नाची. परत बाहेर येताना काही लोकांनी आपल्या विषय माझ्यापर्यंत दिले आणि ते मी पी एनकडे सांगून फोन करायचं वगैरे. मी परत खाली आले आणि निघाले घरी, कारण नऊ दहा दिवस एवढी थकलेली होते की माझं डोकं प्रचंड ठणकत होतं. आणि आज खूप गर्दी नव्हती निवडणुकीमुळे कदाचित. घरी आले आणि हे बघा आमची राधा, ती खूप प्रेमळ आहे. राधा म्हणलं की ती कुठूनही बघते आणि तिला जर सोडलं तर मग ती परत चालत चालत माझ्याकडे येते. गुंडाळ आहे हा कृष्ण, म्हणजे आमचा गोरा कृष्ण आणि काळी राधा आहे, तो आहे एक नंबरचा गुंडाळ. खूप दिवसांनी यांनासुद्धा भेटले, खूप बरं वाटलं. आणि ह्या आमच्या बेला आणि लुना, काय त्यांची नावं आहेत माहीत नाही, पण त्या इतक्या क्यूट आहेत. किती दिवसांनी भेटले तरी एवढ्या प्रेमाने त्या मला भेटतात. आणि बघा कशा उड्या मारतात, गुंड आहेत त्या पण खूप. आणि मला वाटतं सोनालीताई पण पाहतच असतील, बघा किती देखण्या झाल्या ह्या, छान, खूप मस्त. त्यांच्याशी भेटल्यावर मला बरं वाटलं जरा. खूप स्ट्रेस होता आठ दहा दिवस, तसा तर बाराही महिने असतोच.
खूप अच्छा, असं बरोबर असं.
तुला माहितीये, कुत्रे आपल्याकडे पाठ करतात ना, याचा अर्थ ते आपल्यावर खूप विश्वास ठेवतात की आम्ही आम्हाला प्रोटेक्ट कराल तुम्ही.
हम्म.
पण पाठ जे कुत्रे कधी पाठ दाखवत नाही जर विश्वास नसेल तर. बघ बरं कसे शांत झाले.
हम्म, हम्म.
आणि हे माझे एम पी सी पीचे चेअरमन आले होते भेटायला. बऱ्याच वेळा आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि मग निघाले. कुठे ते पहा. हे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय. रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि बैठक प्रदेशाध्यक्षांनी बोलवली आहे. असा कंटाळा आला होता, इतकी थकले होते. काल रात्री फ्लाईट लेट झाल्यामुळे साडेबारा एक वाजले घरी यायला. सकाळी सकाळी हे सगळं आपण पाहताय दिवसभर हे. आणि हा पहा प्रमोद मामा आणि बाबांचा फोटो, अनेक अध्यक्षांचा फोटो बरोबर. या वास्तूत मी जेव्हाही जाते तेव्हा नेहमी विचार येतो किती ताकदीने माझे मामा, बाबा आणि सर्वांनी काम केलेलं आहे. ते आमचं घर आहे जणू. आणि तेवढ्या मोठ्या परिवारात आपल्याला केवढं मोठं दायित्व आहे. ईश्वरा, नेहमी लोकांची सेवा होऊ दे.